काही सायबर भामट्यांनी मिळून एका मॅनेजर पोस्टवर काम करणाऱ्या व्यक्तीला कसा गंडा घातलाय ते आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. एकूण 15,93,000, जवळपास 16 लाख रुपयांना या मॅनेजरला त्यांनी ऑनलाईन सायबर जो आहे फ्रॉड केला आणि फसवलाय. तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा का लागेल त्याचे एक कारण आहे. हे सायबर फ्रॉड करणारे जे लोक आहेत हे नेहमी काही ना काही वेगवेगळ्या क्लुप्त्या ज्या आहेत त्या मार्केटमध्ये आणून लोकांना फसवत असतात. तुम्हाला याचपासून सावध करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे, हा एक प्रपंच आहे. सुरुवात करूयात कहाणीला. त्याच्या आधी नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुमचं letsupp मराठीमध्ये स्वागत करतो. सूर्यकांत शेषराव कुलकर्णी असं जे फसवले गेले आहेत तक्रारदार आहेत, त्यांचं नाव आहे. ते कोथरूड म्हणजे पुण्याचे रहिवासी आहेत. सायबर पोलीस ठाण्याला त्यांनी जे आहे कोथरूडचं पुण्याचं तिथं एक कंप्लेंट दिली आहे आणि त्या कंप्लेंटमध्ये जे त्यांनी सांगितलं आहे किंवा लिहून दिलंय तो FIR copy माझ्याजवळ आहे आणि मी तुम्हाला नेमकं काय घडलं ते त्यांच्या शब्दात आजच्या या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यांनी त्यांचं नाव सांगितलंय आणि ते इथं कोथरूडला जे पुण्यात येतं तिथं जवळपास 25 वर्षांपासून राहत आहेत. टाटा मोटर्स कंपनीतून ते डिव्हिजनल मॅनेजर या पदावरून काम करून निवृत्त झाले आहेत. आता त्यांचं HDFC बँकेत एक खातं आहे आणि त्या खात्याला त्यांचा एक मोबाईल नंबर जो आहे तो लिंक केलेला आहे. जसं आपण सर्वसामान्य लोक आपला मोबाईल जो बँक खात्याशी लिंक करतो, ऑनलाईन पेमेंट वगैरे भरपूर गोष्टी करतो. 14 डिसेंबर 2024 ची ही घटना. ते घरी होते, त्याच वेळेस ते घरात असताना त्यांना एक व्यक्तीचा फोन आला. तिनं नाव सांगितलं, मी विनीता पटोडिया. आता विनीता पटोडिया फक्त ती म्हणून नाही, तर मी अश्विन पारेख जे आहेत इन्व्हेस्टमेंटवाले, जे प्रोफेशनल आहेत, त्यांची असिस्टंट बोलत असल्याचं सांगितलं आणि व्हॉट्सअप नंबरवरून कॉल केला. इथं लक्षात घ्या की ज्यावेळेस हे चोरटे तुम्हाला व्हॉट्सअप कॉल करतात समजून जा तिथं काहीतरी गडबड आहे. जर ते नंबर बदलून कॉल करत असतील तर समजून जा तिथं काहीतरी गडबड आहे. तर तिने फोन एका नंबरवरून केला, दुसऱ्या एका व्हॉट्सअप नंबरवरून कॉल केला आणि ती म्हणते की मी ICICI securities मधून बोलते आणि वेगवेगळ्या स्टॉक प्रॉफिट प्लॅनची तिने माहिती दिली. ब्लॉक ट्रेडिंग स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगितलं. सुरुवातीच्या काळात त्यांनी दिलेली माहिती फक्त ऐकून घेतली, मात्र इंटरेस्ट दाखवला नाही. तक्रारदारांनी सगळं ऐकून घेतलं पण कोणता इंटरेस्ट दाखवला नाही. त्यानंतर 21/2/2025 रोजी विनीता पटोडिया यांचा पुन्हा त्यांना कॉल आला. त्या शेअर गुंतवणूक स्टॉक प्रॉफिट प्लॅनची माहिती देऊ लागल्या. तेव्हा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी मी पण सहमती दाखवली असं तक्रारदाराचं म्हणणं आहे. त्याप्रमाणे त्यांना आवश्यक ती खाजगी माहिती दिली, म्हणजे मी काय काम करतो, किती माझं बजेट आहे, काय आहे.
ते सर्वसामान्य लोक हे तुम्हाला जे सायबर फ्रॉड करणारे लोक आहेत हे सर्वसामान्यपणे काय करतात की तुमचं आर्थिक बॅकग्राऊंड चेक करतात. मग तुम्ही कुठं काम करत होता, मग तुमचा पगार काय होता, मग तुम्हाला काय एलिजिबिलिटीच्या नावाखाली मग अजून 2-3 प्रश्न विचारले जातात. मी तुमचं एवढं बँक बॅलन्स असणं गरजेचं आहे, याच्यापेक्षा जास्त पाहिजे, असे प्रश्न विचारून ते तुमचं पहिले ना एक आर्थिक बॅकग्राऊंड चेक करतात. नंतर काय झालं तर विनीता पटोडिया यांनी एक ब्लॉक ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करायला जेव्हा हे तक्रारदार जे ते हो म्हटले होते तेव्हा त्यांनी एक परतावा काय मिळेल वगैरे सांगितलं आणि एक लिंक पाठवली. आणि त्या लिंकमध्ये काय झालं की ती लिंक उघडल्यानंतर त्याच्यात एक माहिती भरा म्हटली. आता ही लिंक ही सगळी वेबसाईट यांचीच एक फेक वेबसाईट असते, त्याच्यात तुम्ही माहिती भरा, तिकडे ती त्यांना दिसत राहते. यांनी त्यात सगळं एक ब्रोकरेज अकाउंट ओपन करण्यासाठी म्हणून पुन्हा लिंक पाठवली. हे सगळी माहिती त्यात भरत होते आणि हे सगळं त्यांना दिसत होतं आणि अशा प्रकारच्या फ्रॉड लिंक होते, त्यांनी ते केलं. ती लिंक ओपन केल्यानंतर इन्व्हिटेशन कोड त्यांनी दिला, ICICI securities account register पण झाल्याचं त्याच्यावर आलं, जे की सगळं फेक आहे, हे फक्त त्यांच्या वेबसाईटवर तात्पुरतं दिसतं. पासवर्ड सुद्धा मला वैयक्तिक ठेवण्यास सांगितलं. अकाउंट ओपन करताच त्यामध्ये KYC करण्यास सांगितलं आणि मला 22/2/2025 ला पहिल्यांदा 10,000 रुपये पाठवण्यास सांगितलं. म्हणजे काय, सुरुवात झाली आहे 10,000पासून. KYC करा, KYC झाली की 10,000 रुपये, आपण ज्याला मिनिमम बॅलन्स किंवा असं काहीतरी म्हणतो, असं करण्यास सांगितलं आणि 10,000 रुपये पाठवा. त्यांनी 10,000 रुपये ट्रान्सफर केले. माझे पैसे मला माझ्या अकाउंटवर दिसत होते असं तक्रारदाराने सांगितलं. त्याचं प्रॉफिट मला माझ्या अकाउंटवर 11,566 रुपये दाखवत होतं. म्हणजेच काय, जसे यांनी 10,000 टाकले, यांना 2 तासात 3 तासातच त्याचे 10,000चे 11,566 म्हणजे जवळपास 1,500 रुपये वाढल्याचं प्रॉफिट झाल्याचं त्यांना दाखवलं गेलं. आणि ते त्यांनी काढायचा प्रयत्नही केला आणि काढले सुद्धा. पण त्याच्यानंतर काय झालं, तक्रारदाराची याच्यावर खात्री पडली की नाही गड्या, हा काय फ्रॉड नाही आहे, कारण सिमिलर वरती ICICI दिसतंय, त्याच्यानंतर खाली आपण बँकेत पैसे पण टाकू शकतो आणि काढू पण शकतोय. तक्रारदार इथंच यायला भुरळले. आणि मग काय झालं की मग 28/2/2025 ते 14/5/2025 म्हणजे जवळपास या 3 ते 4 महिन्यांमध्ये त्यांनी असंच वेगवेगळे स्टॉक जे आहेत ते खरेदी केले, गुंतवणूक केली आणि ही गुंतवणूक त्यांची तब्बल पोहोचली 15,93,254 रुपये, म्हणजे जवळपास 16 लाख रुपये. आता याच्यात काय झालं की हे 16 लाख रुपये त्यांनी एका अकाउंटवर नाही घेतले. तुम्ही या अकाउंटला टाका, मग आम्ही तिथून इन्व्हेस्ट करतो, आम्ही तुम्ही या अकाउंटला टाका, आम्ही तिथून इन्व्हेस्ट करतो. सगळी रक्कम वेगवेगळ्या अकाउंटला वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये 4 महिन्याच्या कालावधीत हळूहळू घेतली. पण हे सगळं करत असताना समजा आज 2 लाख टाकले तर त्यांना 2 लाखाचं प्रॉफिट 2.5 लाख तिथं दाखवत होते. त्यांना 10,000 काढू देत होते, 20,000 काढू देत होते आणि अजून इन्व्हेस्टमेंट करून अजून प्रॉफिट वाढलेलं दाखवत होते. असं करत करत त्यांचं प्रॉफिट म्हणजे 16 लाख रुपये भरलेले असताना त्यांचं प्रॉफिट दाखवत होतं 47 लाख रुपये, म्हणजे तिप्पट. आणि मग काय झालं, आता काय झालं, 47 लाख रुपये झाले, मग यांनी आता काही काम काढलं असेल, काही काम पडलं असेल, मग आपल्या यातली रक्कम काढायचा प्रयत्न करायला हे गेले. यांना वाटलं तशी सुरुवातीला 10,000 रुपये आपण टाकले, 11 त्याचे 11,500 झाले, आपण 10,000 काढून घेतले, आता आपले 47 लाख झाले, आता आपण यातले किमान 10-20 लाख तरी काढू. हे ज्या वेळेस ते पैसे काढायला गेले, पुढच्या व्यक्तीनं त्यांना मज्जाव केला, म्हणजे थांबवलं. का? कारण काय बघा, माझ्या अकाउंटमध्ये 47 लाख रुपये दाखवत होते, तेव्हा मी त्यापैकी काही रक्कम काढायचा प्रयत्न केला, त्यांनी विड्रॉल करू दिलं नाही. त्यानंतर त्यांनी सांगितले की तुमचे पैसे पाहिजेत असतील तर आमचे कमिशन, इन्कम टॅक्स असे 50% रक्कम तुम्हाला द्यावी लागेल. आता 47 लाखातनं समजा त्याचे 50% जरी म्हटलं आपण तर ते कुठेतरी 20-22 लाख रुपये होतात. जर फक्त प्रॉफिटच्या बोललो आपण तर 15 लाख रुपये जर 47 मधनं काढले आपण तरी 30 लाख रुपये, म्हणजे काय 15 लाख रुपये तुम्ही आम्हाला भरा आणि मग आम्ही तुम्हाला तुमचे 47 लाख रुपये देऊ. आता जर इथं या व्यक्तीनं परत 15 लाख भरले असते फक्त कमिशन पाहिजे तर हा फ्रॉड पूर्ण 30 लाखाचा झाला असता. पण त्यांनी काय केलं, कमिशनचे पैसे भरल्यानंतरच विड्रॉल करता येऊ शकते वगैरे वगैरे म्हटलं. यांचा एक ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये विनीता पटोडिया नामक जी फ्रॉडर आहे तिने वेगवेगळे मोबाईल नंबर ते वापरायचे, म्हणजे यांना डाऊट यायचा. मग हे बोलत की तुम्ही नंबर का बदलताय बाबा, शंका आलं नाही, मला खूप मेसेज येतात, माझा एक नंबर नाही आहे, भरपूर नंबर्स आहेत माझ्याकडे, मला भरपूर काम पाहावं लागतं वगैरे वगैरे थापा या बाईनं त्यांना मारले. आणि मग वेगवेगळं कारण देऊन टाळायची, म्हणजे समजा इन्कम टॅक्स वगैरे आपण करू, ठीक आहे कमी करू, 15 नका भरू, 10 भरा, 5 भरा, असं करून काही ना काहीतरी भरायला लावायचे. पण तेवढ्याच मग आता यांना डाऊट आला. यांनी ICICI सिक्युरिटीचं जे ऑफिस आहे तिथे गेले, तिथे सर्व विचारपूस केली. तेव्हा त्यांना जे कळलं ते असं होतं की नाही, ही आमची वेबसाईटच नाही आहे, हा सगळा फ्रॉड आहे. आणि मग तक्रारदाराच्या पायाखालची जमीन सरकली आणि मग त्यांनी 11/6/2025 ला सायबर पोलीस स्टेशन इथं आपली जी तक्रार आहे ती तक्रार दाखल केली. आता हा संपूर्ण प्रकार पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की मॅनेजर टाटा मोटर्समध्ये डिव्हिजनल मॅनेजर असे त्यातले तक्रारदार, या तक्रारदारांना एवढे शिकली सवरलेली व्यक्ती सुद्धा यांना कळू दिलं नाही सुरुवातीला की आमची वेबसाईट बोगस आहे का, आमची जी वर्किंग सिस्टीम आहे, म्हणजे आज हे फ्रॉड कोणत्या लेवलला गेला बघा की हे लोक जे आहेत हे स्वतःची वेबसाईट जी की कन्व्हर्सेशनल आहे, म्हणजे तुम्ही इथं काही टाकाल तिथं त्यांना कळत, तुम्ही विड्रॉल म्हणजे तुम्ही UPI system सुद्धा त्याच्यावर, विड्रॉल सिस्टीम सुद्धा जर त्याच्यावर ऍड करू शकत असाल, हे सायबर चोरटे जे भुरटे लोक आहेत ते कोणत्या पातळीपर्यंत गेले असतील आपण विचार करू. त्यामुळे अशाच प्रसंगांपासून या व्हिडिओचा एकच हेतू की अशाच प्रसंगातून अशाच गोष्टीतून तुम्ही शिकलं पाहिजे, आपली होणारी फसवणूक तुम्हाला टाळता आली पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.